नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. कर्जमाफीतून मिळालेल्या पैशाचे तुम्ही काय करणार? महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री मधुकरराव कोकाटे यांनी विचारला शेतकऱ्यांना प्रश्न. शनिवारी कोकाटे हे नुकसानीचा आढावा घेत होते. त्यावेळी त्यांनी शेतकऱ्याला विचारले की, यावेळी कर्जमाफी मिळाल्यानंतर तुम्ही ते पैसे काय करणार आहेत? शेतकरी 5 ते 10 वर्षे वाट पाहिल्याशिवाय कर्ज फेडत नाही. कृषी मंत्री कोकाटे यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. कृषी मंत्री यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांना माहिती न देता उलट शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळलं आहे. यापूर्वीही कृषिमंत्र्यांनी असंच वादग्रस्त विधान केले होते. ते म्हणाले होते की, भिकारीही एक रुपया घेत नाही, पण महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याला एका रुपयात पीक विमा योजना दिली आहे. कृषिमंत्री हे सतत शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्य करत असल्यामुळे ते खूप चर्चेत आले आहेत. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा तापत असताना राज्याच्या कृषिमंत्र्याने असे वादग्रस्त वक्तव्य करणे हे कितपत योग्य आहे? पहा कृषिमंत्री काय म्हणाले ते आपण पाहुयात.
ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? सोसायटी कर्ज घ्यायचं. 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्ज माफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही.
नाही, नाही,
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता. कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याज का त्याचं काय?
तर तोच विषय आहे ना.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.